गोंदिया जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. रामनगर पोलीस स्टेशन हद्दीतील वसंतनगर परिसरात दोन आरोपींना गांजासह ताब्यात घेण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुकेश सुदर्शन भारती व राकेश यादोराव देवरे हे दोघेही देवरे येथील रहिवासी असून वसंतनगर ते बी एच जे रोडवर गांजाची अवैध वाहतूक करताना पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून नऊशे सत्त्याण्णव ग्रॅम ओलसर गांजा, स्कूल बॅग व ऐंशी हजार किमतीची मोटारसायकल असा एकूण एक लाख चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपींनी गोविंद अग्रवाल, राहणार वसंतनगर, गोंदिया या व्यक्तीकडून गांजा खरेदी केल्याची कबुली दिली. तिघांविरुद्ध एन डी पी एस कायद्यानुसार कलम आठ क वीस एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या निर्देश सूचनांप्रमाणे रामनगर पोलीस करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम आहेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैदाने, अंमलदार राजू मिश्रा, महेश मेहर, भुवनलाल देशमुख, दीक्षित कुमार दमाहे, दुर्गेश तिवारी, संजय चौहान, सुबोध बिसेन, प्रकाश गायधने, इंद्रजित बिसेन, संतोष केदार, छगन विठ्ठले, कुमुद येरणे, स्मिता तोंडरे, लक्ष्मण बंजार, राम खंदारे यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.